मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. असेल तर जेवढं परताल तेवढं ते घट्ट होतं. आणि आता ही आहे भिजवलेलं पीठ.
कशी दिसत आहे मी?
इथं मी सकाळीच उठले तेव्हा हरभऱ्याची डाळ गरम पाण्यात भिजत घातली होती. एक 15 ते 20 मिनिट मी गरम पाण्यात ही डाळ भिजत घातली होती, म्हणजे पटकन शिजते. आणि नंतरही त्याच्यात मला पाहिजे तेवढं मी गरमच पाणी टाकलं. थोडीशी हळद टाकली, कारण घरची डाळ होती, त्याला रंग येत नाही, थोडी पांढरी असते म्हणून, आणि जास्त उतू जाऊ नये म्हणून तेल टाकलं. आणि कुकरच्या एक 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या. आणि बघा कुकर कसा नटला आहे <laughs> पिवळ्या रंगाने डाळ शिजल्यानंतर. तर डाळ एकदम छान आणि मऊ अशी शिजली आहे. तर कोणाला असं वाटतं की कुकरमध्ये डाळ टाकली तर फार पातळ पुरण होतं, पण असं काही नाही आहे. जर तुम्ही पातेल्यात शिजवली तर डाळ शिजायला फार वेळ लागतो. तर कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्यानंतर मी येळवली डाळ, म्हणजे आम्ही असं गाळून घेतो त्याला, डाळ येळून काढली असं म्हणतो. म्हणजे खाली निघतं पाणी, डाळ शिजवलेलं असतं त्याला आम्ही येळवणी म्हणतो आणि त्याचीच कटाची आमटी करतात, आम्ही त्याला येळवण्याची आमटी म्हणतो. आणि छान गोठून घेतलं, गरम असतानाच गोठलं की पुरण छान बारीक होतं म्हणून मी पळीने अगोदरच गोठून घेतलं. थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं आणि नंतर गूळ टाकलेला आहे. 1 वाटी डाळ घेतली होती, 1 वाटी गूळ टाकला आहे. पाऊण वाटी जास्त, 1 वाटी जास्त वाटत असेल तर पाऊण वाटी टाकायची तर किंवा मग साखर टाकायची, पण आम्ही गुळाचंच पुरणपोळी करतो. आणि नंतर छान जितकं पण पातळ असेल तर काही हरकत नाही, पण ते इतकं परतायचं ते त्याचा छान असा घट्ट गोळा झाला पाहिजे, इतकं आपण ते पुरण परतून घ्यायचं, म्हणजे छान पुरणाची पोळी बिलकुल फुटत नाही. आणि नंतर सुंठ बडीशेपची पावडर टाकली, छान हा मिक्स करून घेतलं. आणि नंतर मी या पुरण चाळणीतनं पुरण गाळून घेतलं आणि पुरण एकदम मऊ लोण्यासारखं पुरण तयार झालेलं आहे. जे काही वरचं सालीचं टरफल वगैरे असतं हरभऱ्याच्या डाळीचं, सुंठबडीतलं जे रेषा असतात ते सगळं निघून गेलं आणि मऊसूत गोळा तयार झाला पुरणाचा. आणि इथं मी कटाच्या आमटीसाठी मसाला तयार केलेला आहे. त्याच्यात खोबरं आहे, कांदा आहे आणि खडे मसाले आहेत, लवंग, दालचिनी, काळी मिरी, चक्रीफूल, मसाला, वेलची, दालचिनी आणि हे बेसिक मसाले आहेत. ते सगळे भाजून घेतले, ते भाजताना दाखवायचं राहून गेलं. खोबरं आणि कांदा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्याची कटाची आमटी केलेली आहे, त्याच्यामुळे हिरव्या मिरच्या पण मी भाजून घेतल्या होत्या. आणि नंतर तेलात छान तो मसाला जो आहे तो मी परतून घेतला वाटल्यानंतर. आणि हे जे काढलं होतं येळवणी किंवा येळवणीच म्हणतो आम्ही त्याला, तर ती कटाची आमटी जेवढं होतं तेवढं मी ते सगळं टाकलं नाही. आणि हिरव्या मिरच्याची अशी मी आमटी तयार केलेली आहे कटाची. तर तुमच्याकडे कशी करतात तर कटाची असते की मसाल्याची असते, मला मसाल्याची आवडते, मला तिखट हिरव्या मिरचीची आमटी आवडत नाही, पण आमच्या विकासला आवडते म्हणून मी ही हिरव्या मिरचीची आमटी करते. आमची ऐश्वर्या छान करते हिरव्या मिरचीची, मला तेवढी छान जमत नाही. आणि नंतर हे पीठ मळून घेतलेलं आहे गव्हाचं, तर ते मी पीठ असं जास्त घट्टसर मळायचं, पुरीच्या कणकेपेक्षा जास्त घट्ट मळायचं आणि ती अशी कणिक जी आहे ती पाण्यात बुडवून ठेवायची, म्हणजे पोळ्या आपल्या एकदम छान आणि मऊसूत येतात. थोडा वेळ एक 15 ते 20 मिनटं, फार तर अर्धा तास तुम्ही ठेवू शकता जास्तीत जास्त, नाहीतर 10-15 मिनटात आपली ही कणिक छान भिजते पाण्यात ठेवल्यानंतर. आणि तशीच उचलायची आणि अशीच चुरून घ्यायची, त्याला एक्स्ट्रा पाणी लावायचं नाही, दुसरं काहीच करायचं नाही. आणि थोडंसं तेल लावायचं आणि छान आपली कणिक ही पोळ्यासाठी पण तयार झाली. आणि नंतर मी अशा पोळ्या लाटून घेतल्या. मी एकाच हातात मोबाईल पकडला होता, त्याच्यामुळे मला पूर्ण असं काही दाखवता आलं नाही. आणि थोडीशी घाई गडबड पण होती, संक्रांत होती, मला ववसायला पण जायचं होतं, म्हणून मी एकाच हातात मोबाईलनी जेवढं शक्य होतं तेवढं मी शूटिंग घेतलं आणि व्हिडिओ केलेला आहे. तर छान आणि मस्त अशा एकदम मऊ आणि लुसलुशीत अशा ह्या पोळ्या झाल्या होत्या. नंतर मी या पोळ्या सगळ्याच लाटून घेतलेल्या आहेत. छान मस्त अशा मऊ लुसलुशीत पोळ्या झाल्या. सगळ्या पोळ्या छान टम्म फुगल्या होत्या. नंतर भजे केले होते. पुरणपोळी ही पुरण आणि कणिक याच्यावरच अवलंबून असते, त्याच्यावर आपली पोळी फुटेल की फाटेल असं असतं. तर पुरण आणि कणिक जर छान झाली तर पोळी अजिबात बिघडत नाही. तर छान पुरण आणि कणिक झालं होतं. नंतर मी भजी कुरड्या काढून घेतल्या आणि देवाला नैवेद्य दाखवला, अक्षयला जेवायला दिलं. आणि नंतर मी निघालेली आहे ववसायला.
तर अशी झालेली आहे मी नंतर तयार.
तर इथं माझी तयारी झालेली आहे, मी ववसायला जाणार आहे.
तर आत्ता जाणार आहे मी.
माझं मी आवरून घेतलेलं आहे, कारण ववसायचा मुहूर्त हा 3च्या नंतर होता, म्हणून मी माझं आवरलं आणि नंतर मी गेलेली आहे मंदिरात. तर सगळ्यांना असं वाटतं की आजकालची पिढी ही करेल का, पण जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपल्याला समजतं की सगळ्याच बायका, आज पुढची पिढीसुद्धा हे सगळं करते. पण आपल्यालाच असं वाटतं की पुढची पिढी हे करेल का, पण बऱ्याच बायका, मुली, स्त्रिया हे अजूनही ही परंपरा चालू ठेवतात. तर या ताटात होते माझे संक्रांती हळदी कुंकू वाण आणि तिळगुळ, इतकंच घेऊन मी निघाले होते. आणि मंदिरात गेले तर भरपूर सारी गर्दी होती. तर त्याच्यावरून असं वाटलं की कमी प्रमाण झालं असेल, पण अजूनही ही परंपरा चालू ठेवायला मुली तितक्याच सज्ज असतात. पद्धत बदलली आहे, पण परंपरा नवीन पद्धतीने का होईना पण परंपरा ही पुढे चालूच आहे, त्याचं एक कुठेतरी समाधान वाटतं. खूप छान नटून थटून अशा मुली पण येतात आणि बायका तर येतातच, पण आजकालच्या मुलीसुद्धा छान नटून थटून एक सौभाग्यासाठी प्रार्थना करायला म्हणा किंवा जे काही पूर्वीची परंपरा आहे त्याप्रमाणे करायचा प्रयत्न करतात आणि हे बघून छान वाटतं. तर अजूनही आपली परंपरा टिकून आहे याचं समाधान छान मिळतं.